नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, भिंतीवरील हाताचे ठसे. माझे बाबा वयस्कर झाले होते, साधारण ऐंशी वर्षांचे. शरीर थकलेलं होतं, पायाला त्रास होत होता. चालताना तोल जाऊ नये म्हणून ते घरात हळूहळू भिंतीला हात लावून चालायचे. भिंतीवर त्यांच्या हातांचे ठसे उमटायचे. जिथं जिथं ते हात लावायचे तिथं भिंतींचा रंग पुसट व्हायचा, मळकट दिसायचा. मी रोज ते पाहत होतो, पण माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर मात्र त्याबद्दल नाराजी दिसत होती. एक दिवस बाबांचं डोकं दुखत होतं म्हणून त्यांनी डोक्याला एखादं औषध किंवा तेल लावलं होतं. त्याच तेलकट हाताने भिंतीला धरून ते चालले. भिंतींवर हाताचे ठसे स्पष्ट उमटले. ते पाहून माझी बायको वैतागून म्हणाली, काय हो, पाहताय ना, रोज भिंत खराब होते, भिंतीवर हातांचे ठसे दिसतात, किती घाणेरडं दिसतंय ते. तुम्हाला तुमच्या बाबांना सांगता येत नाही का? तिच्या बोलण्याचा मला खूप राग आला. तिचा स्वर मला टोचला आणि काय झालं कोणास ठाऊक, मी तडक बाबांच्या रूममध्ये शिरलो. मी रागाने थोडा आवाज चढवून म्हणालो, बाबा, भिंतीला हात न लावता तुम्ही चालू शकत नाही का? तुमचे हात लागून भिंत किती घाण होते ते दिसत नाही का तुम्हाला? बाबांनी क्षणभर माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात दुःख दाटून आलं होतं. मग ते मान खाली घालून गप्प बसले. जसा एखादा लहान मुलगा चूक करतो आणि शिक्षक रागवतात तसाच चेहरा बाबांचा झाला होता. त्या क्षणी माझं मन दचकलं. अरे रे, मी असं का बोललो? मी असं बोलायला नको होतं. पण शब्द परत घेता येत नाहीत ना. त्या दिवसापासून बाबा मौन झाले. त्यांना भिंतीच्या आधाराशिवाय चालता येत नव्हतं, पण त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिलं. माझं त्यांच्यावर ओरडणं त्यांच्या खूप जिवारी लागलं होतं. चार दिवसांनी ते एकटेच चालत होते, तेव्हा त्यांचा तोल गेला आणि धडपडत ते खाली पडले. त्यानंतर त्यांनी अंथरूणच धरलं. डॉक्टर आले, औषधं दिली, पण शरीर थकलं होतं. फक्त दोन दिवसातच त्यांनी हा संसार सोडला. बाबा गेल्यानंतर घरात एक पोकळी निर्माण झाली. एक आधार नाहीसा झाला होता. पण भिंतींवर त्यांच्या हातांचे ठसे अजूनही दिसत होते. ते ठसे पाहिलं की माझ्या छातीत काहीतरी अडकत असे. श्वास घ्यायला त्रास होत असे. एखाद्या अपराध्यासारखं वाटत होतं. काही महिन्यांनी बायको म्हणाली, घर रंगवून घ्यायचं का बरं? भिंती खूप जुन्या झाल्याच आहेत आणि भिंतींवर ते हाताचे ठसे खूप घाणेरडे दिसत आहेत.
मी काहीच बोललो नाही. पेंटर बोलावला. घराचे रंगकाम चालू झाले तेव्हा माझा मुलगा जितू पुढे आला. त्याचे आजोबा म्हणजे त्याला प्राणप्रिय होते. जितू ठाम स्वरात म्हणाला, बाबा, संपूर्ण घर रंगवा, पण आजोबांच्या हाताचे ठसे असलेला भाग रंगवायचा नाही. तो तसाच ठेवायचा. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. पेंटर थोडा हसून म्हणाला, सर, काळजी नका करू. मी त्या ठशांभोवती सुंदर नक्षी करून देतो. त्यामुळे ते ठसेही पुसले जाणार नाहीत आणि भिंतही छान दिसेल. ते ठसे कायम जपले जातील. पेंटरने रंगकाम सुरू केलं. हाताचे ठसे जपून भोवती सुंदर गोलाकार डिझाईन काढलं. घरात येणारे पाहुणे ते डिझाईन पाहून दंग झाले. काय अप्रतिम कल्पना आहे, अशी स्तुती करू लागले. तेव्हापासून जेव्हा जेव्हा घर रंगवलं तेव्हा त्या हाताभोवती डिझाईन काढलं जाऊ लागलं. पुढे असेच दिवस, महिने, वर्ष उलटत गेले. जितू मोठा झाला. त्याचं लग्न झालं. घरात नवी पिढी आली. मी आता माझ्या बाबांच्या जागी आलो होतो. सत्तरी गाठली. आता मलाही चालताना तोल जाऊ नये म्हणून भिंतीचा आधार घ्यावासा वाटे आणि प्रत्येक वेळी मला आठवायचं, त्या दिवशी मी बाबांना रागवलो होतो. एके दिवशी मी रूममधून बाहेर पडत होतो. तेवढ्यात माझा तोल गेला. मी भिंतीकडे हात पसरणार इतक्यात माझा मुलगा जितू धावत आला. त्याने मला मिठीत घेतलं. जितू काळजीने म्हणाला, अहो बाबा, भिंतीला धरून बाहेर आलात तर चालेल की. आत्ता पडता पडता वाचलात. पडला असतात आणि कुठे लागलं असतं तर? त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती, पण राग नव्हता. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर बाबांचं चित्र आलं. तेही असेच कधी पडले होते, पण त्यावेळी मी त्यांना रागवलो होतो. तेवढ्यात माझी आठ वर्षाची नात श्रेया धावत आली. श्रेया हसत म्हणाली, आजोबा, आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवा आणि माझ्यासोबत चला. तिनं माझा हात आपल्या खांद्यावर ठेवला आणि मला हॉलमध्ये घेऊन गेली. मी भारावून गेलो. हॉलमध्ये बसल्यावर श्रेयाने आपलं ड्रॉइंग बुक दाखवलं. श्रेया आनंदाने म्हणाली, आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली. मला फर्स्ट प्राईज मिळालं. मी म्हणालो, अरे वा, दाखव तर बघू तुझी ड्रॉइंग. तिने पान उघडलं आणि मी स्तब्ध झालो. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे ठसे तिने काढले होते. भोवती सुंदर नक्षी होती. श्रेया म्हणाली, टीचरने विचारलं हे काय आहे? मी सांगितलं, माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे. आमच्या घरच्या भिंतीवर हे कायमचं कोरून ठेवलंय. टीचरने माझं खूप कौतुक केलं. त्या म्हणाल्या, लहान मुलं जेव्हा भिंतीवर हातांचे ठसे, रेघोट्या काढतात तेव्हा आईबाबा त्यांचं कौतुक करतात. पण वयस्कर आईबाबांच्या हातांचे ठसेही तितकेच मौल्यवान असतात. त्यांनाही असंच जपायला हवं.
श्रेया गोड गोड बोलत राहिली. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी माझ्या रूममध्ये गेलो. दार बंद करून बाबांच्या फोटोसमोर उभा राहिलो. डोळ्यातून धारा वाहू लागल्या. मी हळू आवाजात म्हणालो, मला क्षमा करा बाबा. त्या दिवशी मी नको तसं बोललो तुम्हाला. आज मला उमगलंय, आईबाबांना जपणं किती गरजेचं आहे. मी रडत रडत बाबांची क्षमा मागत राहिलो. प्रिय श्रोत्यांनो, आईबाबांना, वडीलधाऱ्यांना जपा. त्यांचे हात, त्यांचे ठसे, त्यांचं प्रेम हेच खरं आयुष्याचं बळ आहे. एक दिवस आपणही त्यांच्या जागी असणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.